लोक गोळा होते.
मित्रांनो, आज मनोजजी जरांगे पाटील पुण्यामध्ये आहेत. मराठा क्रांती मोर्चाचे सर्व मराठा मावळे सुद्धा पुण्यामध्ये पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. त्यांच्या आपण भावना जाणून घेणार आहोत. दादा, जय शिवराय. कुठून आलाय तुम्ही?
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही धाराशिव जिल्हा, तालुका भूम.
दादा, तुमचं नाव काय?
अनिल बाबासाहेब गायकवाड पाटील.
पाटील साहेब, आज कितवा दिवस आहे तुमच्या या पदयात्रेमध्ये?
आजचा हा तिसरा दिवस आहे आमचा.
आणि कुठपर्यंत जाणार आहे तुम्ही?
आम्ही मुंबईपर्यंत जाणार आहे. ही मुंबईला आमची धडक राहणार आहे.
ओके. तिथं मनोजजी उपोषणाला बसणार आहे, तिथं तुम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहणार आहे.
हो, दादाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे, पूर्ण सकल मराठा समाज खंबीरपणे उभा राहणार आहे.
एका मराठा बांधव म्हणून तुमचा या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला काय आव्हान आहे?
हे सरकार म्हणजे झोपलेलं सरकार आहे. या सरकारला जाग करणं फार गरजेचं आहे. आता तर या सरकारने त्यांच्या या चॅनलच्या माध्यमातून काय चाललेलं आहे, पुण्यामध्ये आज मोठ्या प्रमाणे जनसमुदाय आलेला आहे, मराठा सकल समाज. तरी या पूर्ण समाजाला, मराठा समाजाला आरक्षण देणं हे फार गरजेचं आहे. तरी सरकारने गांभीर्य घेऊन आरक्षण देणं गरजेचं आहे.
दादा, तुमचा व्हिडिओ महाराष्ट्रातले लोक बघतायत, तर तुमचे जे मराठा बांधव, तुमच्या म्हणण्यापेक्षा आपले जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे लोक काय घरी आहेत त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय आव्हान आहे तुमचं?
जे बांधव आज गावी थांबलेले आहेत त्या बांधवांना माझं एकच आव्हान आहे, जो आता जे सर्वे चालू आहे त्या सर्वेवर बारीक लक्ष देणं गरजेचं आहे आणि जे ते प्रश्न आहेत ते चांगल्या प्रकारे व्यवस्थित मांडणी करून सांगणं गरजेचं आहे, कारण ते पण एक खूप मोठं काम आहे. आणि जो हा सर्वे चालू आहे तो हा पूर्ण जो लढा चालू आहे त्याला एक प्रकारचं यशच आहे असं म्हणलं तर काय हरकत नाही.
दादा, तुम्ही अंतरवाली सराटीपासून निघाल्यापासून तुमच्या जेवणा खाण्याची किंवा इतर ज्या काय गोष्टी असतात, पाणी लागतंय, याची व्यवस्था कशी काय आहे?
हा ज्यावेळेस आमचा पूर्ण मराठा समाज आंतरवाली सराटीमधून निघाला त्या ठिकाणपासून ते आता त्या पुण्यापर्यंत हा जेवणाचा, लोकांना पाणी, ही सर्व गोष्टी प्रत्येक समाजाने उचललेला आहे. आणि मुस्लिम बांधव असतील त्या बांधवांनी पण चांगल्या प्रकारे एक सहकार्य केलेला आहे. एक एकतेचा संदेश हा मुस्लिम समाजाने दिलेला आहे आणि पूर्ण अन्न, पाणी, निवारा हे सर्व गोष्टी लोकांनी स्वतःच्या खर्चाने केलेल्या आहेत.
मुंबई स्वारीसाठी मराठा निघाल्यानंतर इतिहासामध्ये छत्रपतीच्या वेळेस जसे मावळे सोबत दाण्याचा गोटा घेऊन चालायचं, तसं तुम्ही ट्रकाचे ट्रका भरून अन्नधान्याची साधनं, गॅसच्या शेगड्या सर्व आणलं होतं. तर दादा, ते उघडायची किंवा हाताने जेवण बनवायची तुमच्या वेळ आली का?
आतापर्यंत आणखीन काही वेळ आलेला नाही. की जे या पूर्ण समाजाने आम्हाला ठिकठिकाणी स्टॉल लावले, तर त्या स्टॉलला जर कुणाला भूक लागली असेल, तहान लागली असेल, तर प्रत्येक ठिकाणी पाण्याची, जेवणाची सोय केलेली आहे, नाश्त्याची सोय आहे. कोणत्याही प्रकारे आम्हाला त्रास झालेला नाही. पूर्ण प्रकारे सहकार्य करून आज आम्ही पुण्यापर्यंत आलेलो आहोत. आणि सर्व जे पोलीस बांधव आहेत आमचे, त्यांनी आम्हाला पूर्ण प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही पण त्यांना सहकार्य केलेलं आहे. हे सहकार्य आम्ही त्यांना मुंबईपर्यंत जाऊस तर आणि मुंबईमध्ये गेल्यावरही आम्ही चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य करू आणि त्यांचंही सहकार्य आम्हाला लाभल, अशी इच्छा मी मराठा समाजाच्या वतीने त्यांना बाळगतो.
जय भवानी.
जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो. जय जिजाऊ, जय शिवराय.